नमस्कार. नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज भारत रत्न लाल कृष्ण अडवाणी यांचा जन्मदिवस आहे. संघाचे अनुयायी भाजप स्थापन केला, आणीबाणीशी लढाई पक्षही विशाल झाला. रथयात्रा ती मोठी देश निघे ढवळून, प्रशासनी हा तोटी निवडणूक जिंकून. अटल बिहारींच्या संगे चालविले अन सरकार, भारतवर्षासाठी ज्यांचे योगदान अपार, कृतज्ञतेने देती भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार.